झुंजार SC 37 news Osmanabad. Zunzar SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. धाराशिव नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्ष नेहा राहुल काकडे यांनी घेतला अध्यक्षपदाचा मोठ्या जल्लोषात पदभार. यावेळी भाजपा नेते व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात होते हजर. तुळजापूर नगराध्यक्षपदाची धुरा घेतली विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनी. विरोधकांनी अनेक केले आरोप, पण तुळजापूरच्या जनतेने मतदानाच्या रूपात सर्व आरोप फेटाळून दिला मताचा कौल. धाराशिव उस्मानाबाद शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 16 वर्षीय मुलीस 19 वर्षचे वय दाखवून बोगस आधारावर लग्न लावून दिले. हा प्रकार उघड झाल्यानंतर पोलिसांनी पोस्कोसह इतर कलमांतर्गत केला गुन्हा दाखल. उमरगा नगर परिषदेचे नूतन नवनिर्वाचित शिंदे सेना गटाचे किरण रवींद्र गायकवाड यांनी मोठ्या उत्साहात स्वीकारला नगराध्यक्षपदाचा पदभार. रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले तुळजाईच्या चरणी होणार नतमस्तक आणि करणार मुक्काम. चिलवडी पंचायत समितीच्या अनुसूचित जाती गणातून शिलरत्न मारुती भालशंकर यांनी निवडणुकीची केली मोर्चेबांधणी सुरू. तिकीट दिल्यास मोठ्या ताकदीने लढविण्याचाही केला मनोदय व्यक्त. मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या पत्नीने घेतले तुळजापूर येथे तुळजाईचे दर्शन व आशीर्वाद. दसमेगाव तालुका वाशी येथील जेसीबी घेऊन पसार झालेले व ट्रॅक्टरही पळविलेले 4 आरोपी वाशी पोलिसांनी केले जेरबंद. न्यायालयाने सुनावली 3 दिवसाची पोलीस कोठडी. बेंबळी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ताकविकी परिसरात आयशरने धडक दिल्याने लक्ष्मण बाके अक्कलकोट तालुका येथील युवक झाला जागीच ठार. रेशन कार्डावरील ज्वारी झाली बंद. जानेवारी 2026 पासून मिळणार नियमित गहू व तांदूळ. झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 2025च्या 10 ठळक घडामोडी.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील दारू दुकान व्यावसायिकावर पोलिसांनी मारल्या धाडी. 5 दिवसात 37 ठिकाणी धाडी मारून केली दारू जप्त. धाराशिव दहिफळ येथील महिलांनी केले गावातील दारूबंदीसाठी ऐलान. त्रस्त महिलांनी दिले दारूबंदीसाठी निवेदन. धाराशिव लेणीनंतर युवकांनी सफाईकरिता धाराशिव शहरात मध्यवर्ती ठिकाण असलेल्या जिजामाता उद्यानाकडे वळविला. सर्वच बाबतीत दुर्लक्षित असलेले उद्यानाची सुरू केली साफसफाई. वालवड तालुका भूम येथे गुटखा व्यावसायिकावर केली कारवाई. 34,000चा केला गुटखा जप्त. 1 जानेवारीनंतर गुटखा साठवणाऱ्यावर होणार मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई. खासदार ओमराजेंनी केला पराभूत उमेदवारांचा सन्मान. पराभवाने खचून न जाता पुढील येणाऱ्या काळात जनतेची व लोकहिताची कामे तयार करण्याचा दिला सल्ला. डोंजा तालुका परांडा येथील महिलेने आर्थिक व्यवहारावरून व जाचाला कंटाळून केली घरात गळफास घेऊन आत्महत्या. ही महिला मूळ कार्ला तालुका परांडा येथील रहिवासी होती. दोघावर केला अट्रॉसिटीनुसार व इतर कलमांतर्गत झाला दोघावर गुन्हा दाखल. लोहारा तालुक्यातील खेड येथील शेतकरी यांनी जलजीवन मिशनच्या कोट्यवधी भ्रष्टाचाराविरोधात जिल्हा परिषदेसमोर आक्रोश एल्गार केला. धाराशिव उस्मानाबाद नगरपालिकेमधील अनेक संचिका झाल्या गायब. लेखापरीक्षकांनी काढली नपला पत्र काढून मागविल्या संचिका, पण संचिकाला आले पाय, आपोआपच झाल्या पसार. सरकारी कागदपत्रे पाहणे झाले नागरिकांना सोपे. सरकारचा आला GR. प्रत्येक सोमवारी 3 ते 5 अशी असेल प्रत्येक कार्यालयात कागदपत्रे पाहण्याची वेळ. ही सुविधा 2018 पासून सुरू आहे. खासदार ओमराजेवर मल्हार पाटील यांनी केली कठोर शब्दात टीका व केला हल्लाबोल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री. दिनांक 31 डिसेंबर 2025 अर्थात 2025च्या शेवटच्या दिवसाच्या 10 ठळक घडामोडी. अॅट्रॉसिटी पीडित व्यक्तीला मागितली 5,000ची लाच. मागल्यावरून समाज कल्याण विभागाला लिपिक वाघमारे सापडले ACBच्या जाळ्यात. 20,000 मागणारा झाला गायब.
2025 सालाला निरोप देण्यासाठी व 2026 सालाचे स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाली तयारी सुरू. धाराशिव विमानतळाला हस्तांतरास दिली मंजुरी. औद्योगिक विकास महामंडळाकडून महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे होणार हस्तांतरण. यामुळे आता प्रशिक्षणाबरोबरच बऱ्याच होणार सोयी सुविधा. बेंबळी येथील कुलस्वामिनी गुळ पावडर कारखान्याच्या त्रासाला कंटाळून दीक्षा अकादमी संचालकाने दिला कुटुंबासह आत्मदहनाचा इशारा. मल्हार पाटील यांच्या खासदार ओमराजे यांच्या टीकेला दिले शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रवक्ते जगदीश पाटील यांनी खरमरीत इशारा. ढोकी गावात तिसरी बायको करण्यास विरोध करणाऱ्या भावास केला बायको करण्यास अडथळा का करतोस म्हणून बेदम मारहाण. या प्रकरणी ढोकी पोलीस ठाण्यात दोघा आरोपी विरोधात केला गुन्हा दाखल. वाशी तालुक्यात कडकनाथवाडी येथील शिवारात पवनचक्कीच्या वाहनामुळे सिमेंट मिक्सरला दुचाकी स्वाराची बसली धडक. चांद शेख व वसंत जगताप हे झाले जागीच ठार. येरमाळा पोलीस ठाण्यात झाला गुन्हा नोंद. धाराशिवला सोलापूरहून गुटख्याची होणारी तस्करी पकडली. लक्झरी इनोव्हा कार तामलवाडी पोलिसांनी पकडली. यामुळे सुमारे 5 ते 6 लाखाचा गुटखा व सुगंधी सुपारी पकडली. इस्माईल शेख व सोहेल कुरेशीवर झाला गुन्हा दाखल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय वसतिगृहात झालेली दारू पार्टीच्या निषेधार्थ रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेने दोषीवर केली कारवाईची मागणी. पुणे येथील विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनेक जिल्ह्यातून भीमसैनिक भीमा कोरेगावकडे झाले रवाना. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच जानेवारी 2026च्या 10 ठळक घडामोडी. बलसूर तालुका उमरगा येथे SP electric दुकानास लागली आग. या आगीत दुकानाचे 4 ते 5 लाख रुपयाचे झाले नुकसान. परांडा शहरात सापडली 1.5 महिन्यात दुसरी पिस्तूल. परांडा शहरातील अभिजित जाधव यांच्याकडे देशी पिस्तूल व काडतुसासह पकडले. पोलिसांनी सापळा रचून केली कारवाई. पांढऱ्या कारमध्ये काडतुसे आढळले. कारमध्ये 6 लाखच्या जवळपास माल केला जप्त. सिगारेट ओढणारास फेब्रुवारी महिन्यात बसणार झटका, लागणार नवीन उत्पादन शुल्क. राज्यभरात भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या मानवंदनेचा कार्यक्रम विविध ठिकाणी घेण्यात आला.
कळंब नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताना संवैधानिक नियम धाब्यावर ठेवून तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडून शपथ न घेता यज्ञ हवन मंत्रोच्चारात घेतला पदभार. सुफी संत हजरत शाह शमसुद्दीन गाजी रहे यांच्या उर्स उद्यापासून होत आहे सुरू. यासाठी भाविकांच्या सुरक्षिततेसाठी कडक उपाययोजना करण्यासाठी मुस्लिम ऑल बॅकवर्ड क्लासेस ऑर्गनायझेशनने दिले सर्व संबंधित कार्यालयास निवेदन. या निवेदनाची सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली दखल, दिला उर्स कमिटीला नोटिसा. जिल्हाभरात राजकीय पक्ष झाले नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अपयशावरून सावध. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीविषयी आघाडी करण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्या सर्वच पक्षामध्ये सुरू. रोटरी क्लब धाराशिव उस्मानाबादच्या वतीने वंचित घटकातील पालावरील शाळेकरिता दिला 40,000 रुपये धनादेशावरही आर्थिक निधी. शाळेच्या नावात दिशाभूल करणारे ग्लोबल, इंटरनॅशनल व इतर पालकाची फसवणूक करणारे शब्द यापुढे वापरता येणार नाहीत. अशी नावे असणाऱ्या शाळांची नावे बदलण्याविषयी शिक्षण विभागाने ग्लोबल, इंटरनॅशनल नावे काढून टाकण्याच्या शाळांना दिल्या नोटिसा. पोलीस अधीक्षक ऋतू खोखर व अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात 9 ठिकाणी गुळ मिश्रित व इतर प्रकारची दारू केली जप्त. कारवाईत 65 हजाराची जप्त, 9 पोलीस ठाण्यात झाले गुन्हे दाखल. 2 जानेवारी 2026च्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. वरवंटी तालुका धाराशिव येथील 2021 रोजी विवाहित महिलेच्या घरात घुसून लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी मंगेश बेंद्रे या नराधमास न्यायालयाने 10 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा व दंड ठोठावला. भाडेकरू व घरमालकास 1 जानेवारीपासून 2 महिन्यात भाडे करार बंधनकारक, उल्लंघन केल्यास 5,000 रुपये दंड, तक्रार आली तर 60 दिवसात तक्रारीचे निरसन करण्याचे उद्दिष्ट. शिराढोण तालुका कळंब येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 20 वर्षीय तरुणीवर घरी सोडण्याच्या बहाण्याने अत्याचार जानेवारी 25मध्ये झाला. 1 वर्षांनी केली पीडितेने शिराढोण पोलीस ठाण्यात तक्रार. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गावामध्ये इच्छुक उमेदवारांनी आखाडा शिलगवला.
पायात निवडणूक लढविण्याचा चाळ बांधला. मोर्चेबांधणी केली सुरू. इच्छुकांची संख्या पायलीला पेंडी. ढोकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दारुड्या पोलिसांनी दारू पिऊन घातला नागरिकांशी हुज्जत, उगारली काठी, तरी देखील पोलीस निरीक्षकांनी दारुड्या पोलिसांवरच कारवाई न करता घातले पाठीशी. नवदुर्ग अर्थात मैलापूर येथे येळकोट येळकोट जय मल्हारच्या गर्जनेमध्ये खंडोबा यात्रा उत्साहात झाली सुरू. यात्रेत अनेक कार्यक्रमाचे नियोजन होणार. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा सापडले पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. सिद्धेश्वर वडगाव येथील MIDC बाधित शेतकरी तक्रार घेऊन आले असता त्यांच्याशी घातली हुज्जत व घालून केली आरेरावी. धाराशिव उस्मानाबाद जवळजवळ 400 शेतकरी यांचे 9 कोटी रुपयाची फसवणूक. मयत काकडे यांच्यासह आडत दुकानदार या तिघावर शेतकरी यांच्या तक्रारीनुसार गुन्हा झाला दाखल. याविषयी दिली होती झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉकवर 6 नोव्हेंबर 2025 रोजी बातमी. धाराशिव उस्मानाबाद नपचा गोंधळ, चांगल्या प्रतीचे रस्ते उघडून नवीन करण्याचा घातला जातोय घाट. ॲडव्होकेट विश्वजित शिंदे यांनी कामावर घेतला आक्षेप व निधीचा वापर योग्य करण्याचा दिला सल्ला. धाराशिव उस्मानाबाद येथे भ्रष्टाचारात अडकलेल्या फायली नगरपालिकेमधून करतायत पलायन. या फायलींनाच फुटले पाय. कार्यालयीन कर्मचारी यांना मिळेना या सर्व फायली. हा प्रकार सर्व होतोय गुलदस्त्यातच. दिनांक 3 जानेवारी 2026च्या 10 ठळक घडामोडी. सावित्रीमाईची जयंती विविध ठिकाणी विविध उपक्रमांनी झाली साजरी, परंतु शासकीय बऱ्याच कार्यालयामध्ये सावित्रीमाई फुले यांची जयंती करण्यासाठी अधिकाऱ्याला झाले वावडे. शनिवार असल्यामुळे या कारणासाठी कार्यालयाला लावले कुलूप, यामुळे केली नाही जयंती साजरी. अशा सर्व अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची होत आहे मागणी. तुळजापुरात अनेक ठिकाणी तुळजापूर पोलिसांनी मारले छापे. जुगार अड्ड्याचा होता समावेश. शहरात टाकलेल्या धाडीमध्ये 43.5 हजाराचा मुद्देमाल केला जप्त. पारा तालुका वाशी या गावामध्ये पवनचक्की कंपनी विरोधात आदिवासी महिलांनी केले विद्युत टॉवरवर चढून अनोखे आंदोलन. मोबदल्यासाठी केला व्यक्त रोष. भोसगा परिसरातील महामार्गावर ओव्हरटेकच्या नादात घेतला बेतला जीवावर. जळकोटवाडी येथील युवकाचा झाला मृत्यू. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी विकास कामासाठी धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यासाठी निधी कमी पडून न देण्याचे दिले आश्वासन.
खासदार ओमराजे निंबाळकर व कैलास पाटील यांना पालकमंत्री व प्रवीण स्वामी यांना पालकमंत्री यांनी महायुतीत सामील होण्याचे केले आवाहन. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुळजापूर शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोल जाधव यांनी घेतली आढावा बैठक. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांना कर्तव्य होत नसेल तर बाजूला सरावे, उमेश राजे निंबाळकर यांनी दिला काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांना घरचा आहेर. खासदार ओमराजे यांनी जिल्हा बैठकीमध्ये अनेक अधिकारी यांना झापले व घेतली कामाविषयी झाडाझडती. सावित्रीमाई फुले जयंतीनिमित्त समता सैनिक दलाच्या वतीने केले अभिवादन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.